नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या वकाली 72,041 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 100, जास्तीत जास्त भाव मिळाला 3500, सर्वसाधारण भाव मिळाला 1600 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या वकाली 6400 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 1100, जास्तीत जास्त भाव मिळाला 2131, सर्वसाधारण भाव मिळाला 1970 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या वकाली 19,450 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 1000, जास्तीत जास्त भाव मिळाला 2301, सर्वसाधारण भाव मिळाला 2150. पुढील बाजार समिती कळवण येथे लाल कांद्याच्या वकाली 5100 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 2425, सर्वसाधारण भाव मिळाला 1400 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती संगमनेर येथे लाल कांद्याच्या वकाली 4015 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त भाव मिळाला 2525, सर्वसाधारण भाव मिळाला 1412 रुपये. पुढील बाजार समिती चांदवड येथे लाल कांद्याच्या वकाली 8200 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 1012, जास्तीत जास्त भाव मिळाला 2501, सर्वसाधारण भाव मिळाला 2010 रुपये. पुढील बाजार समिती मनमाड येथे लाल कांद्याच्या वकाली 3000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 2136, सर्वसाधारण भाव मिळाला 1900 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती सटाणा येथे लाल कांद्याच्या वकाली 5290 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त भाव मिळाला 2395, सर्वसाधारण भाव मिळाला 1765 रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे लाल कांद्याच्या वकाली 2360 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 2297, सर्वसाधारण भाव मिळाला 2050 रुपये. पुढील बाजार समिती राहता येथे लाल कांद्याच्या वकाली 1246 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त भाव मिळाला 2500, सर्वसाधारण भाव मिळाला 1900 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या वकाली 10131 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 800, जास्तीत जास्त भाव मिळाला 2600, सर्वसाधारण भाव मिळाला 1700 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या वकाली 11700 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 850, जास्तीत जास्त भाव मिळाला 2212, सर्वसाधारण भाव मिळाला 1950 रुपये. पुढील बाजार समिती येवला अंदरसूल येथे लाल कांद्याच्या वकाली 7000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 651, जास्तीत जास्त भाव मिळाला 2081, सर्वसाधारण भाव मिळाला 1900 रुपये.
पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे 8308 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 2500, सर्वसाधारण भाव मिळाला 1400 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बट्टा मार्केट येथे 7292 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 1800, जास्तीत जास्त भाव मिळाला 2800, सर्वसाधारण भाव मिळाला 2300 रुपये प्रति क्विंटल. याप्रमाणे असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.